त्यांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पती शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली.
फोन येता, येऊन दे, येऊन दे.
दुसरी माझी ओवी ग तुझ्या, दुसरी ओवी
होताला मा.
हे धरा तरी, मी बैठक व्यवस्था करतोय, सगळी बैठक व्यवस्था.
गायली तुझ्या ग धैर्याला. दगड गोटे खाऊनी चालविली शाळा. घराबाहेर काढले गुंडाने अडविले, घराबाहेर काढले गुंडाने अडविले. धीराने तासाला, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी ओवी गायली तुझ्या ग मोठ्या मनाला, तिसरी ओवी गायली तुझ्या मोठ्या मनाला. फसलेल्या विधवेंचा सांभाळ तू केला, फसलेल्या विधवेंचा सांभाळ तू केला.
फोन येतो का करूक सांग.
अबलानी अनाथांचे माय बाप होऊनी, अबलानी अनाथांचे माय बाप होऊनी. यशवंत बाळाला दत्तक घेतला, यशवंत ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला. चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला. माणुसकीचा झरा त्यात नित्य गवायला, माणुसकीचा झरा त्यात नित्य गवायला. सत्य धर्म प्रकाशात तेजाने तळपले, सत्य धर्म प्रकाशात तेजानं तळपले. दुःखितांच्या सेवेत देव तू ठेविला, दुःखितांच्या सेवेत देव तू ठेविला. स्मरण तुझे करुनी वसा मी घेतला, स्मरण तुझे करुनी वसा मी घेतला. भगिनींना जागवीन संघटित करीन, भगिनींना जागवीन संघटित करीन. ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन, ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला.
हा.